विजयाचं श्रेय महाविकास आघाडीतले सगळे नेते, सगळे पदाधिकारी, पत्रकार, काम करणारा प्रत्येक बूथवरचा कार्यकर्ता, आमच्या महिला आघाडीचे सगळे कार्यकर्ते आणि सर्वसामान्य जनतेतून मिळालेला जो प्रतिसाद होता तो ते सगळे सर्वसामान्य मायबाप मतदार ह्या सगळ्यांना या यशाचं श्रेय जातं. कारण कुण्या एका घटकामुळं विजय एवढ्या मोठ्या निवडणुकीमध्ये मिळवता येणं शक्य नाही. जोपर्यंत प्रत्येकाचं इन्व्हॉल्वमेंट त्याच्यात होत नाही तोपर्यंत अशा पद्धतीचा विजय मिळवणं सोपं नाही. मतदारसंघ खूप वास्ट आहे. तिकडं मुरुडपासून इकडं वडेपुरीपर्यंत, म्हणजे इतक्या मोठ्या मतदारसंघामध्ये माझ्यासारख्या नवीन उमेदवाराला संपर्क स्थापित करणं हे आमच्या कार्यकर्त्यांशिवाय शक्य नव्हतं. आमच्या महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते, सगळे नेते, सगळे पदाधिकारी यांनी एकजुटीनं काम केलं. सर्वसामान्य जनतेचा प्रश्न समजून घेतला, त्यांचा प्रश्न मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न ह्याच्या पुढच्या काळामध्ये आमच्याकडून होईल आणि या सगळ्याचं श्रेय या सगळ्यांनाच आहे, या यशाचं श्रेय, असं माझं मत.
तर लोहा कंधार मतदारसंघ जो आहे हा लोकसभेच्या लातूर लोकसभेचा शेवटचा मतदारसंघ आहे. गेल्या 10 वर्षामध्ये ज्या पद्धतीने खासदारांनी इकडे लक्ष द्यायला पाहिजे त्या पद्धतीने लक्ष देण्यात आलं नाही. तुमचं या मतदारसंघावर कशा पद्धतीने लक्ष राहणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही कशा पद्धतीने न्याय देणार आहे?
ॲक्च्युली लोहा कंधार हे दोन तालुके लातूर मतदारसंघ लोकसभेसाठी लातूर मतदारसंघाला अटॅच आहेत, पण ॲक्च्युअल ते नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत. प्रशासकीय दृष्टीने सुद्धा हे नांदेडशी जास्त अटॅच आहेत लातूरपेक्षा. तर यासाठी वेगळं विशेष लक्ष देण्याची गरज नक्कीच आहे. मागच्या काळामधल्या म्हणजे जे लोकप्रतिनिधी होते त्यांनी जे दुर्लक्ष केलं त्याचं फळ त्यांना मिळालेलं आहे, जनतेने ते फळ त्यांना दिलंय. आणि याच्या पुढच्या काळामध्ये आमचं विशेष लक्ष लातूरकडून, म्हणजे पूर्ण आमच्या काँग्रेस पक्षाच्या टीमचं, महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या सगळ्या टीमचं लक्ष हे लोहा कंधारवर नक्कीच राहील. भविष्यामध्ये लोहा कंधारचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू याच्या पुढच्या काळात, असं या निमित्तानं मी आपणाला ग्वाही देतो.
विधानसभा निवडणुका काही महिन्यावर येऊन टेकल्या आहेत आणि अशी महाविकास आघाडी आहे. काँग्रेस पक्षाचे दोन्हीही खासदार निवडून आल्याने लोहा कंधार मतदारसंघामध्ये काँग्रेसची ताकद वाढलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये हा मतदारसंघ विधानसभेसाठी काँग्रेसला सोडून घेणार आहेत का, यासाठी आपले प्रयत्न राहणार आहेत?
एक पक्षाचा प्रतिनिधी म्हणून, कार्यकर्ता म्हणून नक्कीच त्यासाठी प्रयत्न केला जाईल. पण महाविकास आघाडी एकसंघपणे जर लढवणार असेल तर महाविकास आघाडीचा जो उमेदवार महाविकास आघाडीच्या वतीनं दिला जाईल. त्याच्या पाठीशी आम्ही आमच्या पक्षाची पूर्ण ताकद लावू. आमचे सगळे कार्यकर्ते आमच्यासोबत त्यासाठी प्रयत्न करतील आणि त्यामध्ये कसलाही दुजाभाव एकदा उमेदवार डिक्लेअर झाल्यानंतर केला जाणार नाही. ज्या पद्धतीनं लोकसभेच्या इलेक्शनमध्ये सगळ्यांनी मिळून काम केलंय, अशाच पद्धतीनं एकजुटीनं काम या येत्या विधानसभेमध्ये सुद्धा करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि त्यासाठी नक्कीच तसे प्रयत्न केले जातील.
15 वर्षात जर इतिहास जर बघितला तर या खासदारांनी आजपर्यंत कुणाच्या तरी इशाऱ्यावर या ठिकाणी काम केलेलं आहे. आता जे शृंगारे साहेब असतील, अगोदरचे सुनील गायकवाड साहेब किंवा जयवंत आवळे साहेब असतील, यांनी कुणाच्या तरी इशाऱ्यावर काम केलेलं आहे. तुम्ही आता लोकांनी निवडणूक हातात घेतली होती, लोकांनी तुम्हाला निवडून दिले आहे, त्यामुळे तुम्ही खासदार म्हणून स्वातंत्र्य काम करणार आहात की कुणाच्या तरी हाताखालीच असं एक काम करणार आहात?
आमचे नेते आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब असतील, आदरणीय शिवराज पाटील साहेब असतील, आदरणीय धीरज भैया असतील, आदरणीय अमित भैया असतील, ह्या सगळ्यांनी सर्वांसमोर वारंवार सांगितलेलं आहे की आम्ही कुठलंही बंधन काम करण्यासाठी कुठलंही म्हणजे ज्याला आपण हे म्हणू, चौकट म्हणू, अशा पद्धतीची कुठली चौकट आमची राहणार नाही आणि टोटल फ्रीडम त्यांनी डिक्लेअर केलेला आहे, यापूर्वी डिक्लेअर केलेलं आहे, वारंवार मला एकांतातही डिक्लेअर केलेला आहे आणि त्या दृष्टीनं मी काम स्वतंत्रपणे करायला तयार आहे. पण आमचे नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणं हे आम्हाला आवडेल, कारण मी ह्या क्षेत्रामध्ये नवीन आहे. या क्षेत्रामध्ये अभ्यासू असलेले आणि एक विकासाचं विजन असलेले नेते आम्हाला सुदैवाने लाभलेले आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच काम करेल.
मार्गदर्शन वेगळं आणि काम करणं वेगळं. ज्या पद्धतीने शृंगारेने या ठिकाणी निधी दिला, परंतु त्या कामाचे नारळ दुसऱ्या त्या पद्धतीचं होणार आहे का?
तसं नक्कीच होणार नाही.
तर हा तालुका जे आहे, कंधार शहर जे आहे ऐतिहासिक शहर आहे, परंतु ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे त्या पद्धतीने विकास झाला नाही. कोणत्याही खासदाराचं इकडे लक्ष नाही. आपण भविष्यामध्ये याकडे कशा पद्धतीने लक्ष देणार आहात?
कंधार हे एक ऐतिहासिक शहर आहे आणि पर्यटनाच्या संधी इथं उपलब्ध करण्याच्या दृष्टीनं चांगलं काम करण्यासारखं स्थळ हे नक्कीच आहे आणि तसं जर काही करता आलं तर भविष्यामध्ये इथल्या हातालाही काम मिळेल, इथल्या बाजारपेठेलाही चालना मिळेल. जर समजा पर्यटन वाढवता आलं कंधार परिसरामध्ये तर नक्कीच या शहराचा विकास करण्यासाठी एक चांगलं माध्यम ठरू शकतं असं माझं वैयक्तिक मत आहे. यासाठी आपण नक्की भविष्यामध्ये येत्या काळामध्ये त्यासाठी प्रयत्न करू.
महिन्याला जनता दरबार घेणार का सर?
महिन्याला जनता दरबार घेणार, नक्कीच विजिट देण्याचा प्रयत्न करणार, पण जेव्हा जेव्हा आता समजा अधिवेशनासारख्या अडचणी असतील, काही असतील तर त्यासाठी आपल्याला मागं पुढं होईल, पण नक्की त्या दृष्टीनं प्रयत्न केले जातील.
आतापर्यंतच्या इतिहासामध्ये बऱ्याच वर्ष काँग्रेसला सीट नव्हती आघाडी झाली असती तर राष्ट्रवादी आणि शिवसेना यांना सूट दिली होती. यावेळेस काँग्रेसची आता ही निवडणूक झाल्यामुळं, दोन्ही खासदार काँग्रेसचे आल्यामुळं आशा वाढलेल्या आहेत. त्या दृष्टीने काही प्रयत्न करा.
नक्कीच काँग्रेसला बळकटी देण्याचं काम दोन्ही बाजूनं करण्याचा प्रयत्न केला जाणारच आहे. कारण प्रत्येक पक्ष जरी महाविकास आघाडीचे सगळे घटक पक्ष मित्र असले तरी प्रत्येकाची धडपड आपापला पक्ष वाढवणे, आपापल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना बळकट करणे, आपापल्या म्हणजे स्ट्रेंथ वाढवण्याच्या दृष्टीनं त्यांना सपोर्ट करणे हे प्रत्येक नेत्याचं, प्रत्येक पक्षाचं एक उद्दिष्ट असतं आणि त्या उद्दिष्टामध्ये आम्ही नक्कीच यापुढच्या काळामध्ये प्रयत्न करणार.
महाविकास आघाडीकडून शिवसेनेचं तिकीट सुटला असं प्रचार चालू आहे आणि ती तयारी 2-3 वर्ष झालं मतदारसंघामध्ये चालू आहे. तर तुमची आघाडी झाली तर तोच उमेदवार राहणार आहे का?
नाही, आनंदच आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं ज्याला कोणाला तिकीट दिलं जाईल त्याच्या मागं आम्ही आहे. मग तो उमेदवार काँग्रेसचा असो, शिवसेनेचा असो किंवा शेकापचा असो किंवा राष्ट्रवादीचा असो, म्हणजे हे सगळे आम्ही एक समजूनच काम करणार. फक्त आता ह्या वाटाघाटी वरिष्ठ स्तरावर होतील आणि त्यामध्ये हा मतदारसंघ कुणाला सुटेल त्या पक्षाच्या, त्या कार्यकर्त्याच्या, त्या म्हणजे उमेदवाराच्या पाठीशी आम्ही उभे आहोत. त्या मतदारांचे जाहीर आभार व्यक्त करतो. तुम्ही जे प्रेम दिलं, तुम्ही जे विश्वास माझ्यामध्ये दाखवला त्यासाठी मी आभार व्यक्त करण्यासाठी माझा पहिला दौरा म्हणजे एक खासदार म्हणून कंधारपासून मी चालू करतोय. ज्या पद्धतीनं आम्ही यापूर्वीच्या काळामध्ये प्रचारादरम्यान वारंवार जनतेला शब्द दिला, त्याप्रमाणे नक्कीच या पुढच्या काळामध्ये लोहा कंधारचा विकास करण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
कोण?